उजवीला पळाला मुजाबाई मुजेर बुबेरी यांचा मोन्या पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. आणि डावीला पळाला कुमाऱ्या, गाड्या सुटल्या. सुंदर गाडी पळते, लक्ष द्या. अतिशय सुंदर परसूचं ड्रायव्हिंग. गट क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी रॉयल ग्रुप सातेवाडी ही गाडी विजाली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या परसू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर गाडी पळाली. डावीला पळाला अक्षय जेठ शिवाजी मोरे कोडोली सातारा राजधानी एक्सप्रेस बालमा आणि त्याच्या जोडीला मावळ मुळशीकरांचा लक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं, परसू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.